गुरुवर्य अमृत महाराज जोशी यांनी त्यांच्या जीवनातील सद्गुरू शंकर महाराज समाधी मंदिर दणकवडी येथील आलेला अनुभव त्यांनी कथन केला दणकवडीचे शंकर बाबा अवधूत तुमच्या नाशिक जिल्ह्यातच स्थान आहे ते सटाण्याच्या जवळ अंतापूर नावाचं गाव आहे आणि अंतापूरला शंकर बाबांचं जन्मस्थान आहे एका पर्वतांच्या रांगेत झाडाखाली हिरव्यागार गावतात एका बाजूला नाग एका बाजूला वाघ आणि एका गवताच्या पाटीत ते बाळ अंगठा तोंडात घेऊन कृष्णासारखं चाकत होत ते प्रत्यक्षात स्वामी समर्थांचा अवतार अष्टावक्र अवतार धनकवडीचे शंकर बाबा अवधूत स्वरूप आहे अवधूत मला मात झाला माझे कीर्तन प्रसिद्ध व्हायला लागले म्हणून आणि माझं कीर्तन पुण्यात धनकवडीला ठेवलं नावय सांगतो त्या पोराचा अमेय खाडिलकर हा विद्वान ब्राह्मण कीर्तनाला मी गेलो किशोर महाराज गेल्यानंतर चिडचिड वाढली माझी कोणती मला स्पीकर बारीक लागतो पखावच स्वच्छ लागतो गायकांचा अंतर आवडतं ऐकणारी रिस्पेक्टिव्ह आवडतात गाडी जनरेटर आवाज मला सहन होत नाही हा माझा दोष आहे त्याचं कारण आहे कीर्तनात समाधी भंग होऊ नये ही वाङ्मयीन तत्वज्ञानाची समाधी ईश्वराला कनेक्ट होण्याचं साधन आहे यात व्यत्यय आला की मग मजा येत नाही म्हणजे पोरा आणि पुरी गाडीवर बसून मंडपातून चालले आणि श्रीमंत लोक पुण्यातले सगळे पायात जोडे मोजे चपला घालून खुर्च्यावरती कीर्तनासाठी बसले नीट ऐका बर का हे तुम्ही सात दिवस ऐकलेलं नाही कीर्तन माझं सुरू झालं रघुनाथ महाराज खंडाळकर अभिनव गंधर्व वा गायला वाजवायला गंभीर व वा अवचार चांगले टाळकरी पण माझी चिडचिड कमालीची झाली एखादा हॅड अटॅक यावा तसा कीर्तन कसं बस केलं जय विठल केलं पुन्हा सांगितलं मला इथे कधीही बोलवायचं नाही कधीच बोलू नका बोलून गेलो मी नंतर माझा हा ब्रह्मदंड आणि पादुका शंकर बाबाच्या समाधीजवळ पुण्यातल्या धनकवडीला ठेवले ऐकताय ना तुम्ही आणि माझी इच्छा परिवर्तनवादी झाली मी म्हणालो आम्ही खाडलकरांना मला इथं मुक्काम करायचं आहे दोन तास चिडचिडकिडला मी प्राणी मुक्कामाचा निर्णय झाला धनकवडीच्या मठात मुक्काम करावं अशी भावना तयार त्यांच्याच कृपेनं मला झाली अवधूत कृपेनं झाली दत्त कृपेनं झाली मुक्काम मी केला सकाळी उठून त्या ब्राह्मणानी समाधीबरोबर पादुकेलाय पाणी घातलं आवर्तन केलं दंडालाय फुलं व्हायले इकडं जशी पूजा होत होती तसं माझं मन वरच्या खोलीत बदलत होतं मी फार कर्मकांडी मनुष्य एक तर ज्यांना अनुग्रह दिलाय त्या पुरी कडनं दुधाती दशमी घ्यायची नाही जमलं तर ब्राह्मणाकडनं भिक्षा घ्यायची आणि काहीच नाही जमलं तर संन्यासाच्या माठा जाऊन ओम भवती भिक्षांदेही म्हणायचं कुठे ना काही खाणारा मी मी म्हणावलो मला भूक आहे ते म्हणजे अहो इथे व्यवस्था नाही म्हणलं काही करा मला आत्ता भूक लागली दुर्वासानी कृष्ण परमात्म्याकडं करा आट्टहास करावा तसा मला भूक लागली मग ते जनरल लोकांना प्रसाद वाटत होते खिचडीचा अवोधूत परंपरेत दत्त परंपरेत नाथ परंपरेत तांदळात मुगाची डाळ टाकायची हिरव्या कवचाची सडलेली स्वच्छ लिक्विड टाकलेली नाही हिरवी त्यात बटाटे टाकायचे कांदाही टाकायचा त्यांना प्रतिबंध नाही लसूणही टाकायचा आहे शंकर बाबा अखंड कांदा टाकत असायचा हाताने हलवत असायचे पोळायचं नाही चटका नाही काय नाही तर तो, तो खिचडीचा प्रसाद तिथे आजही चालू आहे मी कुठे न काही खाणारा एक द्रोणभर खिचडी मी खाल्ली तसं तसं माझं मन बदलत गेलं खोली लावली मी म्हणालो कीर्तन झालंय मुक्कामय झालाय मी सकाळी जे निघणार होतो ते आता दुपारी निघेल ऐकता काय खोली बंद केली सगळ्या रुम उत्तम ए सी रूम आणि मला अचानक सिगारेटचा वास सगळ्या खोलीत सुटला ऐकताय ना तुम्ही सिगारेटचा वास सगळ्या खोलीत सुटला मी ओढत नाही ड्रायव्हर माझ्या बरोबर नाही शेजारी कोणी नव्हतं वास्तव मला नक्की एकसन एक टक्का सिगारेटचाच होता खाली उतरताना मी म्हणालो आमेय मला असं प्रकरण घडलंय ते म्हणाले बाबांनी तुमच्यावर कृपा केली आहे दरवर्षी दर्शनाला ये चला दृष्टांत संपला म्हणजे दत्तात्रयाच्या अवधूत परंपरेत असे लाखो साक्षात्कार विज्ञानाधिष्ठित मांडता येतात आत्रे श्रीवा आत्रे आणि पु ल देशपांडे आणि अजून राम लागू सहजासहजी देव, पन सहजा, सहजी देव मांना मांना न मानणारे लोक ब्राह्मण शरीराचे पण सहज देव न मांडणारे माणस सिगारेट घेऊन गेले आणि अशी धरली तर शंकर बाबाच्या ओठासमोर काळी न ओढता प्रज्वलित होत असायची याला म्हणायचं अवधूत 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 माझे पंजोबा त्यांचं नाव शाहू देव भट्ट आणि संन्यासचे नाव गणेश आश्रम स्वामी ब्रिटिश काळात इंग्रजांचा त्रास वाढला महाराष्ट्र होरपळून निघाला आई बहिणींच्या आब्रुविला टांगण्यात याय लागल्या यज्ञ संपले ब्राह्मण पळाले संत स्थिरावले अशा काळात बीड जिल्ह्यात माझं जन्म गाव आहे नवगण राजुरी तालुका जिल्हा बीड गाणपत्य मठ आहे ते तेथे शाहूदेव भट्ट तपस्वी होते त्यांनी संन्यास घेतला त्यांचं नाव झालं गणेश आश्रम स्वामी तो स्वामी समर्थ स्वतःच नाव नरसिंह हो भान स्वामींच नाव काय नरसिंह हो भान प्रकटले कर्दळी म्हणत आणि आले बीड जिल्ह्यातल्या राजौरीला आणि ब्रिटिश पकडतील म्हणून पोत मौनीगिरी जनार्दन स्वामी बारदाना चवाळ पोत अंगरखाज जसा घालायचे तसं अंगात घातलं लोकांनी विचारलं नाव काय म्हणजे चंचल भारती आणि अक्कलकोटचे स्वामी माझ्या पंजोबांना आलिंगन देऊन नाचत असायचे नाचत असायचे मला प्रश्न पडला हे का नाचले त्याच कारण आहे हे जाती विसरले कुळ विसरले पदवी विसरले नाव विसरले आणि एकामेकाला आलिंगन देताना भावविभोर झाले शेवटचं उत्तर आहे ते अवधूत झाले अवधूत या घराण्यात त्यांचे जे आजोबा आहेत ना अवधूत वृत्तीचे होते गाणगापूरला जाणं छटकोळ तीर्थात स्नान करणं संगमावर सचेल पवित्र ओल्या कपड्यांनी बसणं आणि हातात करपात्र घेऊन दत्तात्रयांचं स्मरण करत भिक्षा मागणं त्याचा परिणाम असा आहे आज यांच्या घरात दया आहे शांती आहे सुख आहे समाधान आहे विप्र संत पूजन आहे हेच अखंड टिको हे दत्तात्रयांना प्रार्थना करतो विठल